चल सर्जा चल राजा बिगी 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 जायाच जायाच. बिनमोलाच बिनतोलाच सोंगडी शेतकऱ्याच शेतकऱ्याच शेतकऱ्याच.
कृषी संजीवनी पाहायला विसरू नका रोज सकाळी 9 वाजता फक्त अटल न्यूजवर.
अशातही त्यांचा विजय झाला, तर या संदर्भात आपण काय सांगाल? त्या निवडणूक कशा जिंकल्या?
खरं तर पूर्ण महाराष्ट्रभर जे घडलंय ते अतिशय वाईट घडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हे मान्य नाहीये. त्याच्यामध्ये EVM machine manage करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 235 जागा कोणी जिंकू शकत नाही, हे आतापर्यंत कधीच घडलेलं नाही आहे. आणि सीमाताई त्याच्यातच त्याच EVM मशीनमधूनच निवडून आलेले आहे. आपण सगळे साक्ष आहात. सीमाताई हिरेंवर एवढी नाराजी असताना सीमाताई हिरे आज निवडून आलेले नाही, फक्त EVM मशीनमुळे निवडून आलेले आहे.
अण्णा, आपला पराभव झाला या निवडणुकीत, तर या पराभवाची आपण कारणीमीमांसा कशी करणार? आपण निवडणूक का बरं हरलात असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला हेच सांगतो, मी निवडणूक हरलेलो नाही. आपण सगळे साक्ष आहे. माझ्याबरोबर लाखो लोक होते, लाखो, सगळ्या जाती धर्माची माणसं होती आणि सीमाताई कोणालाच नको होती. अजून दुसरा समोरचा उमेदवार होता, गुन्हेगार प्रवृत्तीचा होता, त्यामुळे लोकांना पर्याय होता, म्हणून मी निवडणूक हारलेलो नाही.
महाराष्ट्रात महायुतीला ऐतिहासिक असं मत मॅन्डेट मिळाला, याविषयी आपलं मत काय?
EVM machine, फक्त EVM मशीनमुळे त्यांनी मॅनेज करून ते निवडणुका जिंकलेले.
आता विरोधी पक्षांनी काय करायला पाहिजे?
विरोधी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, उद्धवजी ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील, बच्चूजी कडी असतील, राजू शेट्टी, संभाजीराजे, या सगळ्यांनी एकत्र येऊन जे बॅलेट पेपरवर या पुढचं निवडणूक झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच आजच्या निवडणुका असत्या तर आजचं चित्र असं अजिबात नसतं.
पण हे नेते एकत्र येतील का?
100% आलं पाहिजे. त्यांनी आता वेगवेगळ्या चुली न मांडता जनतेला न्याय देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, सत्तेसाठी नव्हे तर जनतेला न्याय देण्यासाठी. अन्यथा या देशामध्ये एकाधिकारशाही येईल, एकच पक्ष संपूर्ण देश चालवील आणि जनतेला न्याय मिळणार नाही. आज जी परिस्थिती आहे, लाडकी बहीण जे म्हणतात बटेंगे तो कटेंगे, असे अनेक मुद्दे मुद्दाम पुढे करून महागाई करतील. एक बहिणीला 1,500 देतील, महागाईमुळं वाढून जाईल. आजही किती महागाई आहे आणि जनतेमध्ये याची लूट होईल.
समजा हे सगळे नेते एकत्र आले तर काय केलं पाहिजे? म्हणजे त्यांची रणनीती कशी असेल?
त्यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे, जनता एकत्र केली पाहिजे. ज्या पद्धतीनं अमेरिकेमध्ये EVM machine त्यांनीच काढलं होतं आणि त्यांनी आता ते रद्द केलंय, अशाच पद्धतीने आपल्या भारतामध्ये रद्द केलं पाहिजे. EVM मशीनवर मतदान घेणं आणि बॅलेट पेपरवर पहिल्यासारख्या निवडणुका झाल्या पाहिजे.
अण्णा, तुम्ही EVM machine संदर्भात बोलता, पण महायुतीच्या जागा जास्त येण्याचं कारण फक्त EVMच आहे की आणखी काही आहे?
फक्त EVM machine.
फक्त EVM.
स्थानिक स्वराज्य संस्थेत EVMच वापरला पाहिजे का?
नाही, बॅलेट पेपर ना हो, बॅलेट पेपरवरच निवडणुका झाल्या पाहिजे म्हणून विरोधकांनी आता एकत्र आलं पाहिजे.
आता पुढची भूमिका काय?
काय नाही, आपलं आपलं काम करीत राहायचं. पुढची काय भूमिका? आपलं आपलं जे रेग्युलर काम आहे जनतेमध्ये जाऊन करायचं. जर चार राज्यात निवडणूक असली तर एक राज्य ते मुद्दाम सोडून देतात, त्यांना 15-20 जागेने काही फरक पडत नाही.
एक महत्वाचा
अहो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किती सभा झाल्या, किती लोकांचं मत, लोकांनी मत मला दिले असेल तर ते मत कोणाला गेले? दुसऱ्यालाच गेले. याचं सगळ्यांचं एकच उत्तर, EVM machine.